manojjarange यांच्या गावामध्ये ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश morcha पोहोचलेला आहे. laxmanhake आणि नवनाथ वाघमारे यांची यात्रा अंतरवाली सराटीमध्ये येणार आहे. अंतरवाली सराटीमध्ये न जाण्याचे पोलिसांनी आदेश दिलेले आहेत. laxmanhake आणि नवनाथ वाघमारेंना पोलिसांनी याबद्दलची नोटीस दिलेली आहे. तर manojjarange यांच्या गावामध्ये ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी वाघमारे आणि त्यासोबतच हाके यांना नोटीस बजावलेली आहे. अंतरवाली सराटीमध्ये न जाण्याच्या सूचना पोलिसांकडून देण्यात आल्या. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्यासोबत आहेत. गौरव, एकीकडे पोलिसांनी दिलेली नोटीस, दुसरीकडे हाके आणि वाघमारे यांची भूमिका काय म्हणते?
खरे गुरुप्रसाद, आपण जर पाहायला गेलं तर ओबीसी जनाक्रोश यात्रेला आजपासून सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ओबीसी नेते laxmanhake आणि नवनाथ वाघमारे देखील हे दोन्ही नेते जे आहेत ते या यात्रेत सहभागी होणार आहे. आपल्यासोबत laxmanhake आहेत. सर, हे कशा प्रकारची तुमची यात्रा असणार आहे आणि सुरुवात कशी होणार आहे?
खरं तर आज अंबड तालुक्यातल्या म्हणजे जिल्हा जालन्यातला अंबड तालुका, त्याच्या डोदर गावामध्ये या भारतामधला पहिला मंडल स्तंभ आहे. सिद्धेश्वरी प्रसाद मंडल ज्यांचा आयोग या देशामध्ये, ज्या आयोगाच्या माध्यमातून या देशामधल्या ओबीसींना जो न्याय भेटला ओबीसी आरक्षणाचा, त्या मंडल स्तंभावरती आम्ही जाणार आहोत. आणि त्या मंडल स्तंभापासून आजच्या आमच्या या ओबीसींच्या जन आक्रोश, ओबीसींच्या मनामधली काय भावना आहे त्या जाणून घेण्यासाठी आम्ही आत्ता आमचा 3-4 जिल्ह्याचा दौरा आहे, 5 दिवसाचा, जवळजवळ 500 ते 600 किलोमीटरचा हा दौरा आहे. त्यामध्ये सभा आहेत, त्यामध्ये रॅली आहेत, त्यामध्ये लोकांच्या मनामधला ज्या भावना आहेत त्या समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये शिक्षक असतील, त्यामध्ये डॉक्टर असतील, त्यामधला कष्टकरी वर्ग असेल, त्यांच्या तांड्यावरती, पाड्यावरती, वस्त्यावरती आम्ही जाणार आहोत आणि आमच्या काय भावना आहेत या मायबाप सरकारला आम्ही दाखवून देणार आहोत.
कशा प्रकारचा दौरा असणार आहे आणि आज तुम्ही अंतरवाली पण जाणार आहेत, अंतरवाली सराटी.
तर पोलिसांनी दिलेल्या नोटीशीनंतर laxmanhake यांची Pudhari Newsकडे ही पहिली प्रतिक्रिया.